shivsena पक्ष आणि निवडणूक चिन्हासंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीआधी निकाल यावा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून याचिकेत करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं 17 फेब्रुवारी 2023ला shivsena पक्षाचं नाव आणि चिन्ह eknathshinde यांच्या शिवसेनेला दिलं होतं. या निर्णयाच्या विरोधात uddhavthackeray यांच्या वतीनं ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलंय. निकाल लागेपर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जावं अशी मागणी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेनं केली आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून या प्रकरणाची सुनावणी होऊ शकली नाहीये. त्यामुळे आज होणाऱ्या सुनावणीत काय होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रामध्ये आता असं सांगतायत की आज फायनल हिअरिंगला सुरुवात होणार आहे आणि आजच निकाल रिझर्व्ह होऊ शकतो असे देखील काही लोक सांगत आहेत. या संदर्भात महाराष्ट्रातील जनतेला काय सांगाल की नक्की काय स्टेजला मॅटर आहे?
ती शक्यता फार कमी आहे, कारण त्या कोर्टासमोर आधीच 3 मॅटर्स असे आहेत की जे पार्ट थर्ड कॅटेगरीमध्ये येतात आणि ते मॅटर्स चालणार आहेत. तर हे मॅटर बाय चान्स रीच जरी झालं तरी पण ते आजच डिसाईड होईल असं काही दिसत नाही, कारण की ते पुन्हा 101च्या कॅटेगरीमध्ये नाही आहे, जी कॅटेगरी कॅरी फॉरवर्ड होते उद्यासाठी. तर जर ते 1 2 3 4च्या कॅटेगरीमध्ये असेल तर ते मॅटर असंच कॅरी फॉरवर्ड होईल नेक्स्ट वेनेसडेसाठी.
दुसरं एक प्रकरण होतं की त्यांनी मागच्या वेळेस असं बोललं होते की त्यांनी म्हटलं होतं की पक्ष आणि चिन्ह जे देण्यात आलेलं आहे शिंदे यांना तर ते गोठवण्यात यावं तात्पुरत्या स्वरूपात जोपर्यंत याची हिअरिंग पूर्ण होत नाही. तर या संदर्भात मागच्या वेळेस ती याचिका फेटाळण्यात आलेली आहे का किंवा पुन्हा एकदा त्यासाठी डायरेक्शन येण्यासाठी ती आज येऊ शकतं?
बरोबर, ही सगळ्यात पहिली त्यांची प्रेयर होती SLP file केली तेव्हा. त्याच वेळेस कोर्टाने ते क्लिअर करून दिलं होतं की असा कुठल्या प्रकारचा ऑर्डर आम्ही देऊ शकत नाही, म्हणून त्यांनी पुन्हा ती अप्लिकेशन फॉर डायरेक्शन मूव्ह केलेली आहे आणि ती अप्लिकेशन फॉर डायरेक्शन त्यांनी प्रेस करण्याची शक्यता जास्त आहे आजच्या हिअरिंगमध्ये.
म्हणजे आज पुन्हा ती त्यांनी प्रेस केलेली आहे.
ती अप्लिकेशन त्यांनी फ्रेश फाईल केलेली आहे आणि तीच ते अर्ग्यू करायचा प्रयत्न करतात आहे. ती महिन्यात मला वाटतं जून महिन्यात ती फाईल झाली असेल आणि आज ती लिस्टिंगसाठी आहे.
अच्छा, आज पुन्हा एकदा ते shivsena पक्ष आणि चिन्ह गोठवण्यात यावं हीच मागणी करतील.
ही मागणी करण्याची शक्यता जास्त आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.